त्याच्यातले बारकावेसुद्धा समजून घेतले. प्रत्येक प्रादेशिक विभागामध्ये सुद्धा घडलेल्या एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि त्या दृष्टिकोनातून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय प्रखरपणाने त्या ठिकाणी काम करणार आहोत. निवडणुकीमध्ये यश कमी मिळालं त्याच्याबद्दल अजितदादांसुद्धा परवा पत्रकार परिषद घेतली. एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पराजयाची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारली. आपण काही पाहतो की गेले सात आठ दिवस जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या बाबतीमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नॅरेटिव्ह सेट झालं, काही ठिकाणी म्हटलं गेलं की सहानुभूती होती वगैरे वगैरे, ठीक आहे, असू शकते, पण ते एका निवडणुकीपुरता सीमित राहत असते. कारण माझाही दीर्घकाळचा अनुभव आहे. चौऱ्याऐंशीला आम्ही अनुभवलं, ज्या वेळेला इंदिराजींच्या हत्येची सहानुभूती होती त्यावेळेला लोकसभेला होती, विधानसभेला चित्र त्या ठिकाणी बदललं. एकोणनव्वदला लोकसभेचं चित्र बदललं, नव्वदच्या विधानसभेला चित्र बदललं, पुन्हा एक्याण्णवला राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या, पंच्याण्णवला विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र बदललं, शहाण्णवला परत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र बदललं, अठ्ठ्याण्णवची लोकसभेची निवडणूक तर काँग्रेसने राज्यात युतीचं सरकार असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जागा त्याला मिळवल्या होत्या. त्याला रामदास आठवले, गवई साहेब, बाळासाहेब आंबेडकर ही सारी मंडळी सर्वसाधारण जागेवरून लोकसभेवरती त्यावेळेला निर्वाचित झाली होती. माझ्या सांगण्याचा मतीत अर्थ आहे की परवा ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिवेशन झालं, वर्धापन दिन आम्ही साजरा केला, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह आहे, आत्मविश्वास आहे. निवडणुकीच्या अपयशाच्यामुळे कोण फार मोठा आत्मविश्वास काय गमावलेला नाही, पण पुन्हा एकदा एक राज्यव्यापी संघटनेचा दौरा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि विधानसभेचं अर्थसंकल्पीय सत्र संपल्याच्या नंतर अजितदादांचा सुद्धा पूर्णपणाने राज्यव्यापी दौरा त्या ठिकाणी नियोजित आम्ही करतो आहोत. वेगवेगळ्या पक्षाच्या सेल्सशी काल एकंदरीत चर्चा केल्याच्यानंतर जे काय आज सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही अधिक सतर्क आहोत. एक बाब प्रकर्षाने जाणवली की निवडणुकाचा मतदानाची तारीख जशी जशी जवळ येत गेली तसं तसं अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न, त्याच्याबद्दलची एक विशेष मोहीम जाणीवपूर्वक राबवण्याचा प्रयत्न केला गेला. यश आलं असेल, मी नाकारत नाही, किंवा ती बाजू समजवण्यामध्ये आम्ही कदाचित कमी पडू शकलो असेल, हे काय नाकारता येत नाही. पण या साऱ्या काही गोष्टी लक्षामध्ये ठेवतच आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत. म्हणून निकालापासून आमदारांच्या बाबतीमध्ये सुद्धा बोललं जातं. परवाच्या दिवशी आमदारांची बैठक झाली, सगळे आमदार उपस्थित होते. डॉक्टर शिंगणे नव्हते कारण त्यांच्या सख्या चुलती वारल्या होत्या, त्यावेळी नव्हते, पण कालच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने होते. डॉक्टर बाबा आत्राम यांचं ऑपरेशन त्या ठिकाणी झालेलं होतं. सुनील अण्णा बनसोडसुद्धा येऊन गेलेले होते. पण केवळ मुद्दाम म्हणूनच काहीतरी एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. पण एक प्रकर्षाने काल पाहिलं की काल ज्याला नगरला वर्धापन दिन साजरा झाला आणि डॉक्टर वकील जितेंद्र आव्हाड यांचं भाषण ऐकलं आणि त्यांनी एका गोष्टीची कबुली केली की चार वेळेला अजितदादांना पवारसाहेबांनी वेडं बनवलं, असं त्यांच्या भाषणातले शब्द आहेत, हा माझे नाहीत, त्यांच्या भाषणातले जे शब्द आहेत जे आपणही सुद्धा पाहू शकतात. चार वेळेला साहेबांनी वेडं बनवलं अजितदादांना. जे आम्ही सांगत आलो एक वर्षभर की चौदा असेल, सोळा असेल, एकोणीस असेल, वीस बावीस असेल, राजीनामा दिला असेल, त्या त्या वेळेला हे ठरलेलं होतं की भारतीय जनता पक्षाबरोबर जायचं. हा निर्णय वरिष्ठ पातळीवरती झाला होता. हे जे आम्ही सांगत होतो त्याच्यावरती वेगळ्या भाषेत का होईना पण डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं आहे, त्यांचा मी आभारी आहे. कारण सत्य आज ना उद्या कधी बाहेर येत असतं आणि बोलण्याच्या नादात माणसं कसं सत्य बोलतात त्याचं एक उत्तम पैचं उदाहरण म्हणजे परवाचं त्यांचं भाषण त्या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. हे सगळं पाहायला मिळत असताना खतखत किती आहे. जयंत पाटील गेले दहा वर्ष पक्षाचे अध्यक्ष आहेत. दोन हजार अठराला माझ्या राजीनाम्यानंतर त्यांची पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, म्हणजे जवळपास सहा वर्ष अध्यक्ष आहेत. त्यांना सांगावं लागलं व्यासपीठावरनं की चार महिने मी फक्त आहे, चार महिने तुम्ही थांबा, चार महिने सोशल मीडियावरती काय बोलू नका, मी चार महिन्यानंतर अध्यक्षपद त्या ठिकाणी सोडणार आहे आणि जे काय तक्रार करायचं असेल ती पवारसाहेबांच्याकडे करा. निवडणुकीच्या यशाच्या नंतर पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना या पद्धतीच्या भावना राष्ट्रीय नेतृत्वाच्या समोर बोलाव्या लागतात, याचा अर्थ नेमका काय आहे याच्याबद्दल काय मला विश्लेषण करायचं काय काळजी नाही. म्हणून काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरामध्ये दगडं टाकू नयेत एवढंच मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे. अनेक जण आमच्याही संपर्कात आहेत, नाही अशातला काय भाग नाही, परंतु तीच तीच प्रचाराची धाटणी दरखेपायला उपयोगात येईल असं नव्हे. आता महाराष्ट्रामध्ये सहानुभूती जर काय तयार कोणाच्या वाटेमुळे होणार असेल तर चोवीस तास गेले पंचवीस वर्ष अविरतपणाने राबणाऱ्या अजितदादांच्या बाबतीमध्येच सहानुभूती निश्चितपणाने तयार होईल. महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि पूर्णपणाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही वेगवेगळ्या कारणांच्यामुळे आम्ही जे काही कमी पडलेलो आहोत त्याची असलेली तूट पूर्णपणाने भरून काढण्याचं काम हे पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आज आपल्यामार्फत राज्यातल्या जनतेच्या समोर पक्ष म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो कार्यकर्ता झोकून देऊन काम करत असतो, दादांच्या प्रती त्याच्या निष्ठा आहेत, विश्वास आहे, आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये आहे, त्या दृष्टिकोनातूनच आज आपल्या सर्वांच्या समोर हे मी या ठिकाणी मांडलेलं आहे. मला आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एवढंच सूचित करायचं होतं. आपल्याला काय विचारायचं असेल तर आपण विचारावं असं विचारावं अशी विनंती करावी विनंती आहे.
राष्ट्र राष्ट्रवादी राज्यसभेची पोटनिवडणूक आहे, उद्या शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरायचा. राष्ट्रवादी उमेदवार देणार आहे किंवा महायुतीत काय ठरलंय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती जागा आहे, त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्या उमेदवार या संदर्भातला अधिकृत मी स्वतः घोषित करेन.
पण चर्चा जी आहे की पवार यांना उमेदवारी दिली जाणार.
उद्या सकाळी उमेदवार घोषित केला जाईल.
दुसरा मुद्दा, तुम्ही जे म्हणालात की आम्हाला आमच्याकडे संभ्रम निर्माण केला जातोय आणि अजितदादांना टार्गेट केलं जातोय, तर कोणाकडे रोष आहे तुमचा? कारण की अजित पवार यांना टार्गेट का केलं?
सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने केलं गेलं, महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एक अश्लील पद्धतीची टीका टिप्पणी केली, आम्ही त्याचा सगळा शोध घेतो आहोत. जी काही तक्रार सायबर ब्रँचकडे करायची आहे ती पण आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु शेवटी आम्हाला कळतं ते, आजही मी या बाबतीमध्ये ज्यांना समजायचं असेल त्यांना कळेल, पण आपल्यामार्फत एवढंच समजतो की आम्ही या साऱ्या गोष्टीचा पूर्णपणाने अभ्यास केलेला आहे आणि आता आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या साऱ्या काही घडलेल्या घटना, सारं काय केलेलं कुटील डावपेच या साऱ्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सतर्क होऊन काम करणार आहोत.
सर, संघाचं वृत्तपत्र असलेल्या ऑर्गनायझरमधनं लेख लिहिण्यात आलाय, पत्र लिहिण्यात आलंय की दा- अजितदादांनी भाजपसोबत घेऊन भाजपने स्वतःचं ब्रँड व्हॅल्यू कमी केलेलं आहे म्हणून.
नाही, मी ते वाचलेलं नाही. जरूर मी त्याचाही वाचन करेन, त्याचाही माहिती समजून घेईन. कारण आम्ही ज्या वेळेला दिल्लीमध्ये एन डी एच्या बैठकीला भेटलो, ज्या वेळेला त्याच्यानंतरसुद्धा अमितभाई असतील, राजनाथ सिंगजी असतील, नड्डाजी असतील यांच्या गाठीभेटी झाल्या, माननीय पंतप्रधान महोदयांच्या गाठीभेटी झाल्या, त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या समेत सुद्धा अनेक वेळा चर्चा झाली. कुठेही त्यांच्यापैकी कोणाहीकडून बोलण्यामध्ये असं कुठेही दुजाभाव त्या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळे आपण जे म्हणतायत ते त्याचं वाचन मी नक्की करीन, त्याचं चिंतनही करीन, मंथनही करीन आणि मग बोलेन.
सर, नाही नाही सर, एक मिनिट, दुसरा मुद्दा मुस्लिमांच्या संदर्भात
लेकिन आर टी आई में लिखा हुआ है जो
राष्ट्रवादी काँग्रेस वारमध्ये प्रदेशाध्यक्ष पदावर.
दुसरा नाही नाही अल्पसंख्याकचा तुम्ही मुद्दा म्हणालात, तर एक चर्चा जी आहे मुस्लिम आरक्षणाचा विषय पुढे निघतोय, तर मुस्लिम आरक्षणाच्या संदर्भात आपली अधिकृत भूमिका काय आहे?
नाही, आम्ही सगळेजणच अल्पसंख्याक विभागाची काल माझी बैठक झाली. पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये माझा नगरचा दौरा सुरू होण्यापूर्वी आम्ही पुन्हा एकत्रितपणाने बसणार आहोत, सर्व काही समजून घेणार आहोत आणि मग आम्ही त्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करू.
तटकरे साहेब, नवी मुंबईला तुमचं एक अधिवेशन झालं होतं मायनॉरिटीचं, तर तिथे तुम्ही सांगितलं होतं की आम्ही we are definitely going in for religious and and educational. नंतर तुम्हाला एका तासात तो विड्रॉ करायला लागला होता. एकच फक्त आहे, जे काँग्रेस एनसीपीचं सरकार असताना पाच पर्सेंट मुस्लिमांना रिझर्वेशन दिलं होतं, education reservation has been upheld by the Bombay High Court, पण ते काही इम्प्लिमेंट झालं नाही. तुमची पक्षाची भूमिका असेंब्लीच्या सेशनच्या आधी ही इम्प्लिमेंटेशन करायची आहे की नाही?
पक्षाच्या कोअर ग्रुपची आणि पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाची, पक्षाच्या आमदारांची एक बैठक अधिवेशनाच्या पूर्वी त्या ठिकाणी घेतली जाईल आणि ज्या ज्या निवडणुकीच्या निमित्ताने अनुभवायला मिळालं याचा सारासार विचार करून आम्ही त्या संदर्भामध्ये नक्कीच त्या ठिकाणी बोलू. हे आम्ही या ठिकाणी बोलतो आहोत, परंतु महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा पक्ष आहे.
शिवसेना त्यांची भूमिका काय एकदा जरा समजून द्या.
बीजेपीची सुद्धा ना?
नाही नाही मी महाविकास आघाडी म्हटलं, मी सांगेन ना, मी मी काय त्याच्याबद्दल काय हातचं राखून थोडी बोलणार आहे.
महाविकास
मी जे आपल्याला जसं तुम्ही मला विचारलं तसं एकदा तिथेही समजून द्या ना, कारण तिथे मोठ्या प्रमाणावरती मतदान खूप झालेलं असं ते जे काय दावा काय आणि ते सत्य आहे. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामधले जर का आपण पाहिलं एक पाच मतदारसंघामध्ये महायुतीला लीड आहे आणि एखादा मतदारसंघातलं इतकं मताधिक्य मिळालं आहे की त्या पाचही विधानसभा मतदारसंघातलं मताधिक्य बाजूला सारून महाविकास आघाडीला यश आले. त्यामुळे ते निर्व्याज स्पष्ट आहे.
पण भाजपकडनं जो प्रचार झाला,
आणि त्याच्यात मी माझ्या लोकसभा मतदारसंघात मी सुद्धा ते अनुभवलेलं आहे, माझ्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मी अनुभवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये पक्ष म्हणून आम्ही एकत्रितपणाने बसू आणि एक ठामपणाची भूमिका नक्की त्या ठिकाणी मांडू.
पण अल्पसंख्याक समाज दूर का केला याचं तुम्ही काही आकलन केलं? कारण तुमच्याच मित्रपक्षाकडनं त्या समाजाविरोधात जो प्रचार झाला लोकसभा निवडणुकीमध्ये, त्याच्यामुळे हा समाज
नाही, आम्ही सर्वच गोष्टीचं अवलोकन करतो आहोत. म्हणूनच कालची जी बैठक लगेच घेतली, कारण निकाल लागला चार तारखेला, नंतर माझे चार पाच दिवस दिल्लीमध्ये गेले, पण मी मोकळा झाल्यावर काल पहिली बैठक घेतली आमच्या अल्पसंख्याक विभागाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि प्रमुख नेत्यांची, म्हणजे वीस पंचवीस प्रमुख नेते होते, जवळपास अडीच तीन तास मी चर्चा केली. कारण मलाही या संदर्भातला खूप अनुभव आहे, कारण माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या मतदारांची संख्या लक्षणीय आहे, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये लक्षणीय आहे. त्यामुळे त्यांना जेवढं त्याच्यातलं माहिती आहे तेवढी मलाही होती. पण आम्ही काल एक खूप याच्यावरती चर्चा केली. पुन्हा एकदा एक सात आठ दिवस ते सगळीकडे फिरतील आणि मग पुन्हा एकदा आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत.
राष्ट्रवादी विधान परिषदेच्या
सर, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरदचंद्र पवार गटामध्ये प्रदेशाध्यक्ष पदावरून कुठेतरी शीतयुद्ध चालू आहे. कारण रोहित पवारांनी भर भाषणामध्ये जो उल्लेख केलेला आहे कुठेतरी योग्य वाटतो. पक्षाला पक्षाचा एक महत्त्वाचा कार्यक्रम असताना अशी टीका टिप्पणी करणं कुठेतरी योग्य आहे?
हे शीतयुद्ध नाही, हे युद्ध आहे. शीतयुद्ध याला म्हणत नाही. पक्षाच्या व्यासपीठावरती जाहीरपणाने ज्यावेळेला भूमिका मांडली जाते आणि त्याला दीर्घकाळ पक्षाचं नेतृत्व केलेल्या जयंतरावांसारख्या एका वरिष्ठ राज्यातील नेत्याला उत्तर द्यावं लागतं, त्यामुळे ते शीतयुद्ध काय म्हणतात, हे तर काय सरळ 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 वॉर आहे. पण मला त्याच्याबद्दल काय आहे, कारण तो त्यांच्या पक्षांतर्गत भाग आहे, मला त्या संदर्भात काय टीका टिप्पणी करायची नाही. मला एकच पॉईंट आउट करायचं आहे की त्यांनी आपलं घर बघावं, त्यांनी म्हणजे जे टीका टिप्पणी करतात ते त्यांनी, आणि मग आमच्याकडे बोट टाकावं, एवढंच आहे.
विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक सुरू आहे. महाविकास आघाडीने एकत्रितपणे उमेदवार दिलेला आहे, मात्र महायुतीमध्ये आमने सामने उमेदवार पाहायला मिळत आहे.
नाही, आम्ही दिल्लीमध्ये ज्यावेळेला बसलो होतो त्यावेळेला या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी केलेली आहे. एक स्ट्रॅटेजीसुद्धा आम्ही नक्की केलेली आहे. मुख्यमंत्री होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, मी स्वतः त्या ठिकाणी होतो. त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून एकत्रितपणाने स्ट्रॅटेजिक निवडणुकी लढतो.
पण ही स्ट्रॅटेजी अडचणीची ठरते का?
लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा उमेदवार याच वादांमुळे लेट जाहीर केले. परिषदेला सुद्धा उशिरा उमेदवार, जवळजवळ शेवटच्या दिवशी उमेदवार जाहीर केले. ही स्ट्रॅटेजी अडचणीची ठरते का ऐनवेळी ठरवण्याची?
लोकसभेचे अनुभव लक्षात घेऊन आताची स्ट्रॅटेजी जिंकण्यासाठी केलेली आहे.
म्हणजे आता महायुतीचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात असतील का?
विचार ना, स्ट्रॅटेजी काय आहे?
तटकरे साहेब, तटकरे साहेब,
ही काय स्ट्रॅटेजी आहे? म्हणजे सगळ्यांनी लढायची ही स्ट्रॅटेजी आहे.
स्ट्रॅटेजी काय आहे? एकमेकांच्या विरोधातच लढताय, स्ट्रॅटेजी काय?
मी सांगेन ना आपल्याला, सगळ्यांनी सगळेजण ठिकाणी लढतो असं नाही. तुम्ही अर्ज मागवून घेतल्याच्या नंतर तुम्ही समजून घ्या, ही प्रेफरन्शियल वोटिंगची निवडणूक आहे, त्यामुळे जरा आम्हाला निकाल तर लागेपर्यंत वाट पहा.
पण संभ्रम अवस्था आहे ना उमेदवारांमध्ये, उमेदवारांमध्ये संभ्रम अवस्था आहे.
आम्ही अजिबातच काय ब्लँक आहोत असं मानू नका. मी ज्या एक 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 मिनिट पंकज, आम्ही अजिबात ब्लँक आहोत का? माझी चाळीस वर्ष सार्वजनिक झाले, मुख्यमंत्र्यांची झाली, उपमुख्यमंत्र्यांची दोन्ही झाली. So we are strategic people politically, we are mature, we know what to do. So why you worry, why
मग राष्ट्रवादी चारही
Sir sir sir
you worry?
जागा लढते का?
sir
Tatkare साहेब, राष्ट्रवादी चार जागा लढते, किती लढते?
नाही ना, कुठे चार जागा तर असेल, आपण यादी बघा आणि मग बोला ना.
तुम्ही सांगा.
आता काय,
sir सवाल सर सवाल है कि बारामती से जुड़ा हुआ सवाल है। आप कह रहे हैं कि हम स्ट्रेटेजी प्लान करते हैं, स्ट्रेटेजी प्लान करने की जरूरत होती है। अभी से हम देख रहे हैं कि बारामती में युगेंद्र पवार को प्लान करने के लिए उन्हें उम्मीदवारी दी जाए, इसके लिए वहां का जो कार्यकर्ता है शरदचंद्र पवार का, वो अभी से नारे लगा रहे हैं कि उनको उम्मीदवारी दी जाए, अजित पवार के खिलाफ दी जाए। ये अभी से प्लान हो रहा है।
कितनी भी स्क्रिप्ट अजीत पवार के खिलाफ होने दो, वहाँ अजीत पवार बारामती कॉन्स्टिट्यूंसी विधानसभा कॉन्स्टिट्यूंसी से एक लाख के आगे वोटों से जीत कर आएंगे. वो किसी ने भी कोई भी स्ट्रेटेजी करे. लोग बोल रहे थे पार्लियामेंट के चुनाव के लिए, क्या बोल रहे थे हमें मालूम था. अभी वही दोबारा आपको समझ में आ जाएगा.
पण हे सुनेत्रा पवारांबद्दल तुम्ही बोलत होता कॉन्फिडन्स.
एक असा आहे, निवडणुकीमध्ये कॉन्फिडंट हा असतोच. तुम्ही पण गेले अनेक वर्ष संजय जोग पत्रकारच्या क्षेत्रात आहात. आपण सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्वांनीच वेगवेगळी गणितं मांडली होती, पण कोणालाच यावेळेला निकाल लागताना काय होईल असं सांगण्यात येत नव्हतं. माझ्या लोकसभापुरतं सांगता येईल तर मी मतमोजणी केंद्रात जाईपर्यंत मला आपले अनेक काही मित्र सांगत होते की तुम्ही जाताय खरं, पण तुम्ही परतताना नाराज होऊन परतणार आहात असं सांगणारे. आठ वाजता मी आठ वाजता सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्या पेंडालमध्ये आत पोचलो. त्याच्या आधीच रस्त्यात मी गावाला सकाळी निघालो होतो दीड तासाच्या प्रवासात, असे काही मित्रांचे फोन आले होते, म्हणजे बेस्टला द्यायला, पण ते सांगताना बा ठीक आहे, औपचारिकपणाने आम्ही देतो आहोत, पण आम्हाला असं समजतं आहे की सगळीकडनंच की डिबॅकल तुमच्या मतदारसंघात आहे, पण यावेळेला डिबॅकल नाही झाला तर ऐंशी हजार ब्याऐंशी हजारच्या मताधिक्याने मी निवडून आलो. त्यामुळे यावेळेला असं जाणवतच नव्हतं की कोणाला की नेमकं काय होईल, म्हणून प्रत्येकजण स्पेक्युलेशन करत होता. जसं आपण बघितलं की निवडणुकी झाली एक तारखेला आणि मग सगळे सगळे पोल्सनी आपापले ओपिनियन पोल सगळं दाखवलं, सगळी सगळीकडेच सहापैकी चार ठिकाणी मी पराभूत होणार असं दाखवलं गेलं. फक्त दोन ठिकाणी मी चुरशीच्या लढतीत असं दाखवलं गेलं. आता ब्याऐंशी हजारची फरक हा चुरस हे मलासुद्धा निवडणुकीच्या निकालानंतर कळलं. तर त्याच्यामुळे तो भाग यावेळेला होता, ही बाब सत्य आहे. यावेळेला निवडणुकीचे निकाल काय लागतील याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये साशंकता नक्की होती. जसं चौदा, एकोणीस किंवा एकोणीसचा अपवाद माझा नेहमीच राहिला, लाटेच्या पलीकडचा आम्ही जमत असतो नेहमी, किंवा नऊ असेल, चार असेल, एक अनुभव एक अंदाज येत असतो. यावेळेला मात्र अंदाज येत नव्हता, कारण मतदारांच्या मनामध्ये काय, आता अनेकांनी मला सांगितलं की बाबा पक्षाची पासून फारकत घेतल्याच्यामुळे तुमच्या विरोधामध्ये खूप मतदान आहे, कारण आमच्या अलिबागचे जयंत पाटलांनी तर भाषणच केलं होतं की हा गद्दार आहे, ह्याला तर मतदानच होणार नाही. मी I prove it, त्याच्यामुळे तो काय भाग येत नाही या ठिकाणी. पण प्रत्येक निवडणूक काहीतरी शिकवत असते. या लोकसभेच्या निवडणुकीने आम्हालासुद्धा अंतर्मुख व्हायला लावलं आहे, शिकवलेलं सुद्धा काही आहे, चुका कशा दुरुस्त करायला पाहिजेत याचे शिकवलेलं आहे, आणि म्हणून परिषदेमध्ये आम्ही त्या चुका दुरुस्त केलेल्या आहे. Pankaj, okay, thank you.
Kharge साहेब, काल खरगे साहेब, बजरंग बाप्पा सोनवणे जे आहेत ते आमच्या संपर्कात आहेत. तुमच्या एका आमदारांनी काल म्हटलं होतं, खरं संपर्कात होते ते?
त्यांचा काहीतरी दादांना फोन झाला असं त्यांनी सांगितलं. आता तो कामासाठी झाला का राजकीय कारणासाठी झाला, सगळ्याच गोष्टी की आज सांगण्या.
समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काय अपेक्षित आहे हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर पण सादर करू, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्याकडे पण करू आणि अजितदादा आमचे अध्यक्षच आहेत त्यांच्याकडे सुद्धा बोलू.
सर, आप आप अल्पसंख्यक सर आप अल्पसंख्यक समाज को साथ में लाने की बात कर रहे हैं, लेकिन वहीं अगर हम देखें कि किरीट सोमैया और रणवीर कोटेचा की सीट के बारे में बात करते हैं कि मानखुर्द से ज्यादा वोटिंग हुई, ये पूरा बांग्लादेशी परिसर था और इसलिए वो जो विरोधी उम्मीदवार है विजय संजय दीना पाटिल जीत गए.
सर, देशभरात नीट परीक्षेचा गोंधळ झालेला आहे.
आप अल्पसंख्यक समाज को साथ में लाने की बात करते हैं, वो कार्रवाई की बात करते हैं.
हर पार्टी को हर पार्टी को चुन हर पार्टी को चुनाव के रिजल्ट के बारे में एनालिसिस करने का अधिकार है. भाजपा के नेता क्या एनालिसिस करे वो उनका अधिकार है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी क्या एनालिसिस करे वो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का अधिकार है. जब हम साथ में बैठेंगे चुनाव के रिजल्ट के बारे में तब हम सारे बातों के ऊपर चर्चा बिल्कुल करेंगे, क्योंकि हमको विधानसभा जीतनी है, दो सौ सीट फिर दोबारा महायुति के लाने हैं, तो सब हम इसके बारे में हम बहस करेंगे, चर्चा करेंगे और नीति तय करेंगे. ओके, धन्यवाद.
सर दौऱ्यात सर सर दौऱ्याचा.